नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया मालवणी लोकांची फेमस सोलकढी. ही सोलकढी खास करून नॉनव्हेज जेवणामध्ये दिली जाते. याने जेवणाचं पचन छान होतं. उन्हाळ्यातसुद्धा आपल्याला ही कढी आपण बनवून पिऊ शकतो. तर त्यासाठी आपण बघूया साहित्य काय काय घेतलं आहे. तर इथे मी अर्धा नारळाचे तुकडे करून घेतलेत, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. अर्धा चमचा जिरे, थोडी हिरवी मिरची आणि 4 पाकळ्या लसूण. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपण त्याच्यात खोबरं घालूया, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता इथे एक बाउल घेऊया, त्याच्यामध्ये सफेद कपडा घालूया. आता मिक्सरमध्ये वाटलेलं आपण वाटण घालूया. आणि छान याचा रस काढून घेऊया. आता हे राहिलेलं मिश्रण पुन्हा मिक्सरमध्ये घालूया. आता पुन्हा थोडं पाणी घालूया आणि आपण पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता हे वाटलेलं मिश्रण पुन्हा आपण वस्त्रगाळ करून घेऊया. असं आपल्याला 2 ते 3 वेळा करून घ्यायचं आहे. तर असं मी 3 वेळा करून घेतलेलं आहे. तर छान इथे आपलं नारळाचं दूध निघालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया 1 छोटी वाटी कोकम आगळ. आता याच्यात आपण पाणी घालूया. आता आपण याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ.
आणि भरपूर कोथिंबीर. तुम्हाला पाहिजे तर याच्यात थोडीशी साखर किंवा गूळ पण घालू शकता, पण मी इथे नाही घालत आहे. आता ही आपण छान ढवळून घेऊया. तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर थोडीशी 10-12 कोकम पाण्यामध्ये भिजत घालायची आणि त्याचा जो रस येईल तो रस वापरून पण आपण सोलकढी बनवू शकतो. आता आपण ही ग्लासमध्ये सर्व करूया. आता इथे मी 2-3 काचेचे ग्लास घेतलेले आहेत. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये घालूया आईस क्यूब. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तर इथे आपली थंडगार पित्तशामक मालवणी सोलकढी पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.